लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने आज ठाणे शासकीय विश्रामगृह येथे एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीची बैठक देखील यावेळी झाली होती. यावेळी बोलताना कृती समितीचे अध्यक्ष श्री दशरथ पाटील यांनी या संदर्भात म्हणजेच दि. बा. पाटील यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावं या मागणीसाठी लवकरच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लवकरच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यासमवेत बैठक व्हावी अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली जाणार असल्याचं श्री दशरथ पाटील यांनी सांगितलं. पंतप्रधानांसमवेत वेळ न मिळाल्यास पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असं देखील यावेळी श्री दशरथ पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे होती. या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरीने येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी, आम्ही अशी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून आजच्या ह्या बैठकीमध्ये तशा प्रकारे सुरू ठरलेलं आहे की जर आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावण्यात येईल. परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे.